नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही रात्री लखनादौन या गावी राम मंदिरामध्ये मुक्कामी होतो. खूप सुंदर व्यवस्था आहे तिथे, खूप डिसिप्लिन आहे, खूपच छान वाटलं. सकाळी गरम पाणी होतं आंघोळीला, केस धुवायला आणि खूप शिस्त, त्याच्यामुळे सगळ्यांचं अगदी शिस्तीत काम झालं, खूप छान वाटलं. आणि आज दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस, आज आमच्या परिक्रमेचा एकोणनव्वदावा दिवस. आणि आम्ही आता सकाळी सहा वाजताच निघालो आहे परिक्रमेला आणि आनंदात निघालो आहे. खूप प्रसन्न वातावरण. आता आम्ही गावाच्या बाहेर आलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. राम मंदिर होतं तिथे आणि गावामध्येच आणि भव्य, आणि तेथील ट्रस्टचे लोक होते, ते प्रत्येकजण वैयक्तिक लक्ष देत होते स्वतः आणि वैयक्तिक परिक्रमावासियांची विचारपूस करून त्यांना गाईड करत होते, शिस्तीमध्ये करत होते. आणि भोजन प्रसादीची सुद्धा खूप छान सेवा होती. सगळं छान छान होतं, त्याच्यामुळं मन प्रसन्न झालं. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. आम्ही ह्या ज्या गावामध्ये होतो तो सिवनी जिल्ह्यामध्ये येतं. आता आम्ही नरसिंहपूर या दिशेला जाणार आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. एकीकडे सूर्यनारायण आणि एकीकडे चंद्र. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर. आम्ही आता तीन तासापासनं हायवेवरनंच आहोत चालत. आता इथे एक मंदिर दिसलंय, तर जरा जाऊन बघतोय. बंजारी धाम, मा बंजारी धाम मंदिर आहे हे. नर्मदे हर. छान दिसतंय, जरासं दर्शन घेतो आणि बसतो इथे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आता इथे बसलोय. हे बाबाजी पण बसलेत आमच्याबरोबर आणि खूप छान वाटतं इथे थंड. इकडे नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आता अकरा वाजत आलेले आहेत. आम्हाला आश्रम काही मिळालेला नाही आहे. पुढे एक ढाबा आहे म्हणे, त्या मंदिरामध्ये सांगितलंय महाराजांनी की तो सेवा देतो ढाब्यावाला. बघूया पुढे जाऊन. आता एक किलोमीटरवरच राहिला आहे तो ढाबा. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. आज आम्ही पूर्ण रोडवरनं चाललोय. खूप गाड्या आणि प्रत्येक गाडी आली समोरून की ॲटोमॅटिक हललं जातं हवेबरोबर. त्यामुळे खूप जपून चालावं लागतंय रस्त्याने. आता हे गाव आहे, त्याचं नाव खापा आहे.
नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. हा वरतून असा रोड जातोय, हायवे, आणि इथून आम्ही खाली आलो. इथं बोर आहे, पाणी घ्यायला आलो कमंडलूत. खूप छान घर वाटलं आहे खाली. ती मुलगी कपडे धुते. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. माझे Narayani चॅनल आपण आवडीने बघत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नर्मदे हर, हर हर नर्मदे.